काय हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? कुठे कुठे गेली ग चिवडी?
मम्मा, काय झालं?
कुठे तरी गेली लपून बसली. काय मम्मी?
काही नाही, शाबू बनवते, खिचडी बनवते.
हम्म.
चालले खिचडी बनवायचा. आज सर्वांना उपवास एकादशीची.
आणि खिचडी कोणाला आवडती? खिचडी कोणाला आवडती?
मला.
माझ्या स्वीट गर्लला आवडती.
केस तरी विचारल्यात का आज? विचारले नाहीत तर.
सकाळी विचारलेले.
कर पिली असं.
विचारलंय ते पप्पा.
काय विचारले?
काय विचारलं?
तेल नाही लावलेलं त्याच्यामुळे तुझं दिसतंय.
खायला का सोन्या, खायला का?
कशी दिसती या?
ते लावली.
व्हिडिओ खराब येईल आता. येड वर करू.
अनुष्का, तू उपवास धरलाय का?
हो.
खाऊन पिऊन उपास धरलाय आम्ही, आहे का ना चिव्या? चल आपण गप्पा मारू.
हम्म.
नाही हो, धरलाय अनुष्काने, धरलाय चिवाने धरलाय. तर चाललंय, 12 वाजले असतील. शाबू करायचं काम चालू आहे. देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि खिचडी खायला चालू करायचं. हो ना अनुष्का?
हम्म.
आवडती तुला?
हो की.
ओके झाला. अनुष्काने त्यांनी मला वाटतं मावशीकडे खाल्ली ना?
हो की.
आणि तुम्हाला ते खायलाही ठेवलेलं खाल्लं का?
नाही खाल्लं.
हा.
नाही ग.
अगं.
ती ही खाल्ल्या भाकरवाडी. ती काय म्हणतात त्याला?
त्याला राजगिरीची वडी म्हणतात.
खिचडी.
हां हां, राजगिऱ्याची वडी ती खाल्ली. आणि
अजून खजूर वगैरे होती.
नाही खाल्ली, राहू दे.
काय नाही, उशीर झाला जरा, गेलो होतो बाहेर.
हम्म.
आलो आता. शाबू करायचा आणि आज
हम्म.
मी तसलं ते काय असतं ग, रात्री खाल्लेलं बघ आपण.
काय काम, आज जरा निवांत राहायचं.
<laughs>
राजगिरीची वडी.
नाही, तसलं पांढरं पांढरं होतं रात्री खाल्लेलं.
मग तेच.
चौकनी होतं.
तेच.
हा, ते खाल्ले.
ते म्हणजे काय?
हम्म. शिंगावाली दोन.
चिऊचा अवतार बघा की, आज तिचं डोकं नाही विचारलं पप्पांनी किंवा मी दोघांनी नाही विचारलं.
असलं खाल्लेलं.
कसला अवतार केलाय चिऊनी.
हम्म.
लई येडी पोरगी आहे.
हो की.
ही म्हणते मी.
ती राजगिऱ्याच्या जोड्या इथं. काय नाही तर चाललंय मम्मीची खिचडी.
हा, सगळ्यांना एकादशीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आता जे सगळे पालखीला गेलेले ते सगळे घरी आले असतील.
हार्दिक शुभेच्छा.
नाही आले.
पण आमचे दाजी अजून आलेच नाही तर घरी, कसं काय काय माहिती. आज संध्याकाळी किंवा
आलती का मगाशी?
कोण?
काका आलते?
काका नाही. फौज.
काका नाहीत आले अजून घरी आपले. तर असू द्या, ते थांबलेत. ते म्हणले शेवट काय असेल तो दाखवूनच जायचं. पालखी झाल्यानंतर पण काय असतं ते सगळं दाखवून जायचं.
आता मम्मी आणि पप्पा खातील खिचडी.
तुम्ही थोडीशी
नाही, आम्हाला नाही खायची. मावशीच्यात खाल्ली, आजी बरोबर, मावशी बरोबर खाल्ली.
थोडीशी मी केलेली.
मावशी आणि आजी बरोबर खाल्ली आम्ही बसलेलो. काय नाही तर बाय.
Bye.
Bye bye. पप्पा काय म्हणते बघ की.
Bye bye. काय नाही, पप्पा मोबाईल बघतात. पप्पा काय म्हणताय?
काय नाही बाळा, जायचं कामावरती आता, उशीर झालाय.
आत्ता?
हो ग सोनी, बाय.
बाय.